भेंडीची भाजी तर आपण बराच वेळा खातो. अगदी मसाला भेंडी, भरली भेंडी किंवा भरपूर मसाले घातलेली, कांदा, टोमॅटो, आलं लसूण घातलेली भेंडीची मसाला भेंडीसुद्धा आपण बऱ्याच वेळा खाल्ली आहे. पण आज अशी भरली भेंडी बघूया ज्याच्यामध्ये आपण कांदा किंवा आलं लसूण, टोमॅटो कोणतंही वाटण न बनवता खूप चटपटीत अशी ही भरली भेंडी बघूया. मसाला भरली भेंडी बनवण्यासाठी मी इथं पाव किलो भेंडी घेतले आणि भेंडी छान अशी कोवळी आहे. तर कोवळी भेंडी कशी आहे ओळखण्यासाठी भेंडीची जी पाठीमागची साईड असते ती छान अशी मोडून बघायची. लगेच तुटली तर भेंडी खूप छान अशी कोवळी असते. कोवळी भेंडी असेल तर लगेच तुटते आणि जून भेंडी असेल तर पटकन तुटत नाही. आता इथे मी भेंडी बघा स्वच्छ अशी धुवून घेतले आणि छान कपड्याने पुसून घेतले. भेंडी ओली असताना कधीच कापायची नाही, कारण ती ना खूप जास्त चिकट होते त्यासाठी. आता इथं भेंडी छान अशी मी धुवून सुकवून घेतले, पुसून घेतले. आता या भेंडीची मी अशी ज्या मोठ्या भेंड्या आहेत त्याच्या दोन तुकडे करून मी याच्यामधल्या सगळ्या अशा बिया काढून घेते आणि या बियासुद्धा आपल्याला परत ह्या भाजीमध्ये उपयोग करून घ्यायचा. आता ज्या भेंड्या अगदी छोट्या आहेत त्या मी मोठ्याच अशा अख्ख्याच ठेवते आणि त्याच पद्धतीने अशी मध्ये चीर देते आणि याच्यामधून मी ह्या सर्व बिया बाजूला काढून घेते. तर या पद्धतीने मी सगळी भेंडी छान अशी चिरून घेतले आणि ह्या भेंडीमधल्या ज्या बिया आहेत त्या बिया खूप छान छोट्या छोट्या बिया आहेत. आता या भेंडीमधून निघालेल्या बियासुद्धा आपल्या भाजीमध्ये वापरायच्या आहेत, खूप मस्त लागतात. आता चला मसाला बनवूया. तर मसाल्यासाठी मी इथं एक छोटी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. त्यानंतर आता एक मोठा चमचा भरून मी लाल तिखट घेतलं आहे, म्हणजे कांदा लसूण मसाला घेतला आहे. त्यानंतर गरम मसाला एक चमचा घेतला आहे, पाव चमचा मी हळद घेतले. त्याचबरोबर तिथे एक चमचा मी धने पावडर घेतले. चवीनुसार मीठ घालते आणि छान असा चटपटीतपणा येण्यासाठी मॅगी मसाला घालायचा. तर हा मोठा एक चमचाभर मी मॅगी मसाला घातला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला दुसरं काही घालायचं नाही. आता छान असा हा मसाला मिक्स व्यवस्थित असा हाताने मी मिक्स करून घेते, एकजीव करून घेते. मसाला व्यवस्थित मिक्स झाला आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक चमचाभर तेल घातलं आहे किंवा मग पाण्याचा शितोडा द्यायचा. आता हा मसाला परत एकदा मी एकजीव करून घेतला आहे आणि ज्या भेंड्या आपण अशा छान उभ्या कापून घेतल्यात किंवा उभ्या चिरून घेतलेत तर ह्याच्यामध्ये हा मसाला व्यवस्थित असा भरून घ्यायचा. तर ही मसाला भेंडी बनवण्यासाठी आपण ना इथे कांदा किंवा टोमॅटो, आलं लसूण असं कोणतंही वाटण घालत नाही किंवा कांदा लसूणसुद्धा याच्यामध्ये वापरत नाही. मी आता इथे कांदा लसूण मसाला जो आमचं घरचं तिखट आहे ते वापरले. जर तुम्हाला कांदा लसूण जर तुम्ही खात नसाल तर त्याऐवजी तुम्ही फक्त मिरची पावडर असते ती वापरायची. आता इथे बघा हा सगळा मसाला मी या भेंडीमध्ये भरून घेते छान असा. इथे सगळ्या भेंड्या छान मसाला भरून तयार आहे ती. आता फोडणी करूया. तर फोडणीसाठी मी सगळ्यात अगोदर तर एक दोन पळी तेल गरम करून घेतले. तेल व्यवस्थित गरम झाले. आता याच्यामध्ये मी एक चमचाभर जिरं घातलं आहे.
आणि जिरं छान फुटल्यानंतर याच्यामध्ये या सर्व भेंड्या घालून घ्यायच्या आणि अगदी हलक्या हाताने ही भेंडी हलवून घ्यायची. जास्त असं जोरजोरात आपण या भेंड्या परतवायच्या नाहीत, अगदी हलक्या हाताने हलवायच्या. आता बघा या भेंडीमधल्या छान अशा ह्या कोवळ्या बिया निघालेल्या, तर या बियासुद्धा इथेच घालायच्या. अगदीच लगेच शिजतात ह्या बिया, शिजायला फार वेळ लागत नाही, पण इतक्या टेस्टी मस्त अशा ह्या बिया लागतात. जास्त जून जर भेंडी असेल तर त्या बिया नाही वापरायच्या, फक्त त्याचे जे दाणे आहेत ना तेच काढून या भाजीमध्ये घालून द्यायचे. आता इथं मी जेव्हा भेंडी शिजाय ठेवली तेव्हा मी 2 ते 3 वेळा ही भेंडी एक 2-3 मिनिटांनी व्यवस्थित अशी परतवून घेते, कारण आपण एकदाच झाकण घालायचं आणि एकदमच शिजस्तोपर्यंत झाकण नाही ठेवायचं, त्याच्यामुळे भेंडी छान चिकट होऊ शकते. त्यासाठी एक दोन मिनिटांनी आपण ही भेंडी हलवत राहायची. आता जर आपण ही इथे मसाला भेंडी करतोय तर याऐवजी तुम्ही जर भेंडी बारीक चिरून करत असाल ना तर भेंडी बऱ्याच वेळा चिकट होते. तर भेंडी चिकट न होण्यासाठी भेंडीची भाजी आपण जेव्हा बनवतो तेव्हा तर भेंडी अगोदर स्वच्छ अशी धुवून घ्यायचीच, त्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून नंतरच बारीक चिरायची आणि त्यानंतर भेंडीची भाजी बनवायच्या अगोदर भेंडी छान अशी भाजून घ्यायची, त्यानंतर भेंडीची भाजी बनवायची. भेंडी अजिबातही चिकट होत नाही, खूप छान सुटी सुटी आणि मस्त होते आणि अगदी लगेचच शिजते. आता इथं बघा मी 2-3 वेळा भेंडीची भाजी छान अशी परतवून बघितली आणि आता शेवटला ही भेंडी खूप छान अशी शिजले, मस्त अशी भेंडीची मसाला भरली भेंडी तयार झाली. तर खूप मस्त अशी टेस्टी ही भेंडीची भाजी लागते, अगदी चविष्ट लागते. याच्यामध्ये आपल्याला कुठलं वाटण नाही घालायचं, कोणतंही वाटण न घालता कांदा टोमॅटो आलं लसूण कोणतंही वाटण न घालता खूप मस्त अशी ही भेंडीची भाजी तयार झाली. भेंडी भरली भेंडीची मसाला भेंडी तयार झाली. तर टिफिनसाठी, मुलांसाठी किंवा ऑफिसच्या डब्यासाठी आपण नक्की करू शकतो किंवा मग संध्याकाळच्या जेवणासाठी नक्की करून बघा.